मराठवाडा, विदर्भ या परिसरात अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याचशा भागामध्ये मुसळधार ती जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि हजेरी लावणे.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. झालं तर राज्यामध्ये आज मध्ये म्हणजे आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व विदर्भाकडे घेऊ.
आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ती जोरदार परतीचा मान्सून?
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे.
कृषीची अपडेट आहे मित्रांनो. आपण बघू शकतो की या ठिकाणी बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच आपण बघू शकतो की नगरला देखील ढगफुटी दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तीन दिवस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, सिन्नर, जुन्नर, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी.
पुणे, अंमळनेर, सातारा परिसर, कोरेगावमध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, या पट्ट्यांमध्ये देखील अति जोरदार ती मुसळधार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की जुन्नर, खेड या परिसरात देखील जोरदार, इगतपुरी, नाशिक, या ठिकाणचे रामपूर, गंगापूर या परिसरात देखील जोरदार अंमळनेरला देखील अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे.
मालेगाव या ठिकाणी आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, खोपोली या परिसरात देखील अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर संभाजीनगर, मालेगाव, मालेगाव, त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
पुण्याला देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
नांदेड, वर्धा, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु पश्चिम.